प्रभू श्रीराम लल्ला यांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठेचा ऐतिहासिक सोहळा अयोध्येत पार पडल्यानंतर संपूर्ण देशभरातील भाविकांना दर्शनाची उत्सुकता आहे. या सर्व भाविकांना दर्शन व्हावे यासाठी देशभरातून आस्था ट्रेन अयोध्येसाठी सोडल्या जात आहेत. त्याचं संपूर्ण त्याच संपूर्ण पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव रेल्वे स्टेशनवरून वीस डब्यांची आस्था ट्रेन चौदा फेब्रुवारीच्या रात्री बारा वाजता अयोध्येकडे रवाना झाली आहे. या ट्रेनमध्ये जवळपास दीड लाख भाविक अयोध्येसाठी रवाना झाले असून त्यांचे रामलल्लांच्या दर्शनाचे स्वप्न या ट्रेनच्या माध्यमातून साकार होणार आहे. भाजपाच्या वतीने या ट्रेनची व्यवस्था करण्यात आली असून शेगावमधून निघालेल्या ट्रेनची जबाबदारी भाजपा प्रवक्ता विनोद वाघ यांच्याकडे देण्यात आली होती. तर रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान जळगाव मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी हिरवी झेंडी देऊन सदर आस्था ट्रेनला अयोध्येकडे रवाना केले. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.
पाचशे वर्षापासून सर्व भारतवासियांना, संपूर्ण जगाला ज्याची प्रतीक्षा होती ती या देशाचे सन्माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या मेहनतीमुळे आज ती पूर्ण झाली आणि अयोध्या येथे प्रभू श्रीरामाचं मंदिर भव्य दिव्य स्वरूपात त्या ठिकाणी निर्माण झालं आणि त्यामुळं आज देशभरातून जगभरातून लाखो भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी जात आहे. त्याच पद्धतीनं बुलढाणा जिल्ह्यातून सुद्धा शेगाव येथून अयोध्यासाठी आज स्पेशल आस्था ट्रेन जात आहे, ज्यामध्ये जवळपास दीड हजार लोक, दीड हजार भाविक त्या ठिकाणी प्रवास करत आहे. आज आम्ही या प्रवासाला निघालो आहोत. सगळ्यांना प्रभू श्रीरामाचं दर्शन त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि सगळ्या जणांना प्रभू श्रीरामाच्या चरणी लीन व्हायचं आहे. सगळ्यांच्या मनामध्ये प्रचंड उत्साह आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर अगदी प्रचंड आनंद दिसतोय आणि सगळेजण आनंदमय वातावरणात या ठिकाणी प्रवासाला निघालेत. आम्ही सोळा तारखेला सकाळी त्या ठिकाणी पोहोचू आणि सोळा तारखेला सकाळी प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊ आणि सतरा तारखेला परतीच्या प्रवासाला निघू. ज्या कारसेवकानं त्या ठिकाणी बलिदान दिलं त्या कारसेवकाला खऱ्या अर्थानं यश प्राप्ती मिळाली, न्याय मिळाला असं या ठिकाणी म्हणावं लागेल. म्हणून कारसेवक सुद्धा आज या प्रवासात आमच्यासोबत सामील झालेले आहे. मी त्या कारसेवकाला एकदा वंदन करतो आणि मोदीजीला धन्यवाद व्यक्त करतो.